Kaliyugache पाच सत्य जे श्रीकृष्णाने आधीच पांडवांना सांगितले होते. ही आहे ती अद्भुत आणि गूढ कथा जी हस्तिनापुराच्या संध्याकाळी श्रीकृष्णांनी स्वतः पांडवांना सांगितली होती. कलियुगाचे पाच सत्य, अशी पाच भविष्यवाणी ज्या शब्दांनी काळालाही थरकाप उडवला होता. हस्तिनापुरातील त्या रात्रीचा रंगच काही वेगळा होता. महाभारताच्या युद्धाला काही वर्षे लोटली होती. राज्य पुन्हा स्थिर झालं होतं, पण पांडवांच्या मनात मात्र युद्धाचे प्रतिध्वनी अजूनही जिवंत होते. त्या रात्री आकाशात चंद्र मंद उजेडात चमकत होता, गंगेचा प्रवाह मंद वाऱ्यासोबत गुणगुणत होता आणि राजमहालाच्या प्रांगणात श्रीकृष्ण, धर्मराज युधिष्ठिर, अर्जुन, भीम, नकुल आणि सहदेव हे सर्व शांतपणे बसले होते. राजदरबारातील दीप मंद होत होते. त्या प्रकाशात श्रीकृष्णांच्या मुखकमलावर एक दैवी तेज झळकत होतं. धर्मराजांनी हात जोडले आणि म्हणाले, माधवा, युद्ध संपलं, अधर्माचा नाश झाला, पण माझ्या मनात एक प्रश्न अजूनही जिवंत आहे. आता पुढे जगाचं काय होणार? धर्म टिकेल का? श्रीकृष्ण स्मितहास्य करत म्हणाले, धर्मराजा, तुझा प्रश्न हेच काळाचं बीज आहे. तू ज्या युगात जन्मलास ते द्वापर होतं, पण आता काळ हळूहळू कलियुगाकडे झुकतो आहे आणि त्या कलियुगात मानवाचं रूप बदलणार आहे. मी तुला त्या युगाची पाच सत्य सांगतो, जी सत्य मी स्वतः काळालाही सांगितली आहेत. सर्व पांडव थोडे चकित झाले. अर्जुन पुढे झुकला. त्याच्या डोळ्यात एक उत्कंठेचा तेज चमकला. कृष्णा, कलियुगात काय होईल? कोणता अधर्म इतका बलवान होईल की धर्मच हरवून जाईल? श्रीकृष्णांनी गंगेच्या प्रवाहाकडे पाहिलं, दीर्घ श्वास घेतला आणि म्हणाले, अर्जुना, कलियुग ही अशी वेळ असेल जिथे माणूस माणसाला ओळखणार नाही आणि सत्य असलं तरी कोणी त्यावर विश्वास ठेवणार नाही. आता ऐका त्या पाच सत्यांची कथा जी काळाचं भाकीत ठरेल. पहिलं सत्य, संपत्ती हा धर्माचा मापदंड बनेल. श्रीकृष्ण म्हणाले, कलियुगात माणसाचं मूल्य त्याच्या ज्ञानाने नाही, त्याच्या वर्तनाने नाही, तर त्याच्या संपत्तीने ठरेल. जो श्रीमंत असेल तोच ज्ञानी, तोच पूजनीय, तोच आदरणीय ठरेल. गरीब माणूस जरी तो संत असेल तरी त्याच्या शब्दांना कोणी ऐकणार नाही. युधिष्ठिर शांतपणे ऐकत होते. त्यांचे डोळे थोडे ओले झाले. त्यांनी विचारलं, मधुसूदना, मग सत्य, ज्ञान आणि प्रामाणिकपणा यांना काय किंमत राहील? कृष्ण म्हणाले, धर्मराजा, कलियुगात हे शब्द फक्त ग्रंथांमध्ये वाचले जातील. माणूस धनासाठी खोटं बोलेल आणि खोट्याला सत्याचं रूप देईल, पण त्याच्या अंतरात्म्यात मात्र एक वेदना सदैव जिवंत राहील, ती म्हणजे हरवलेलं समाधान. त्या क्षणी मंदवाऱ्यात दीपकाची ज्योत थरथरली. पांडवांना जाणवलं, जणू या एका सत्याने संपूर्ण जगाचं भविष्य दाखवलं आहे.
दुसरं सत्य, संबंध स्वार्थावर उभे राहतील. श्रीकृष्ण म्हणाले, कलियुगात आईबाप मुलांसाठी ओझं ठरतील, भाऊ भावावर संशय घेईल, मित्र फक्त उपयोगासाठी मित्र राहील, प्रेम हे देहाच्या इच्छा पूर्ण करण्याचं साधन बनेल आणि माणूस संबंधांमधील आत्म्याचा अर्थ विसरेल. भीमने मूठ घट्ट केली, मग कृष्णा, माणसातील प्रेम कोठे जाईल? कृष्ण हलकेच म्हणाले, ते हृदयात नाहीसं होईल, पण मनात त्याची छाया राहील. लोक प्रेमाची भाषा बोलतील, पण कृतीत स्वार्थ दाखवतील. हेच कलियुगाचं दुःख असेल भीमा. माणूस भावना जपेल, पण त्याचा उपयोग व्यवहारासाठी करेल. सहदेव डोळ्यात भीती घेऊन म्हणाला, मग कलियुगातील लोकांना आनंद कधी मिळेल का? कृष्ण हसले, होईल, पण क्षणिक. जसा दवबिंदू सकाळच्या सूर्याने नाहीसा होतो, तसा त्यांचा आनंदही लोभाच्या उन्हात विरून जाईल. तिसरं सत्य, धर्म विकला जाईल. श्रीकृष्णांचा आवाज गंभीर झाला. कलियुगात धर्माला बाजार मिळेल. साधू, संत, गुरु हे सर्व ज्ञानासाठी नाही, तर कीर्ती आणि संपत्तीसाठी धर्म शिकवतील. पूजा दिसेल, पण श्रद्धा हरवेल. माणूस देवापुढे नव्हे तर स्वतःच्या इच्छांसमोर नतमस्तक होईल. अर्जुनाने कटाक्ष टाकला, कृष्णा, हे कसं शक्य आहे? जो धर्म शिकवतो तोच लोभात अडकेल. कृष्ण म्हणाले, अर्जुना, धर्माचा मुखवटा घालून अधर्म चालेल. माणूस धर्माच्या नावाने इतरांचा उपयोग करेल. मंदिरं मोठी होतील, पण अंतःकरण रिकामी राहतील. गंगेला अर्पण होईल, पण मनातील पाप न धुतलं जाईल. या शब्दांनी दरबारात एक गूढ शांतता पसरली. युधिष्ठिरांनी मान खाली घातली. त्यांना जाणवलं, हे भविष्य अंधाराचं नाही, तर मानवी मनाचं प्रतिबिंब आहे. चौथा सत्य, काळाचा वेग वाढेल, पण मनुष्य वेळ गमावेल. कृष्ण म्हणाले, कलियुगात माणूस वेळ वाचवण्यासाठी यंत्र तयार करेल, पण त्याच वेळेला तो स्वतःपासून गमावेल. त्याचे दिवस धावतील, पण हृदय थांबलेलं राहील. तो प्रत्येक क्षणात लाभ शोधेल, पण आत्मशांती विसरेल. नकुलने विचारलं, कृष्णा, मग माणूस आपला उद्देश कसा शोधेल? कृष्ण म्हणाले, तो बाहेर शोधेल, पण आत नाही. कलियुगातील माणूस सर्व काही मोजेल, पैसा, यश, प्रसिद्धी, पण वेळ आणि प्रेमाचं मूल्य विसरेल. आणि एक दिवस जेव्हा तो थांबून मागे पाहिल, तेव्हा त्याला जाणवेल की जीवनाचा अर्थ त्याने शोधलाच नाही. वाऱ्याची झुळूक पुन्हा आली. श्रीकृष्णांचे केस हळुवार हलले. त्यांच्या आवाजात एक दिव्य दुःख दाटलेलं होतं. पाचवं सत्य, अंत जवळ येईल, पण माणूस त्याकडे पाहणार नाही. कृष्ण म्हणाले, कलियुगात प्रलय बाहेरून येणार नाही, तो मनुष्याच्या आतून येईल. जेव्हा करुणा संपेल, जेव्हा लोभाचं साम्राज्य बनेल, जेव्हा माणूस देवावर नव्हे तर स्वतःवर विश्वास ठेवेल, तेव्हा अंत सुरू होईल. पण लोक म्हणतील, हे तर प्रगती आहे. युधिष्ठिर भयभीत झाले. त्यांनी विचारलं, माधवा, मग कोण वाचेल त्या काळात? कृष्णांनी गंगेच्या प्रवाहाकडे पाहिलं आणि शांत स्वरात म्हणाले, जो सत्याच्या मार्गावर राहील, जरी एकटा असला तरी, जो दुसऱ्याच्या डोळ्यातील अश्रू पुसेल, जरी जग त्याला मूर्ख म्हणेल तरी, जो प्रेम आणि क्षमा या दोन गोष्टी जपेल, तोच कलियुगातही माझ्या कृपेने मुक्ती पावेल.
या शब्दांनी जणू आकाशही शांत झालं. दीपकाची ज्योत स्थिर झाली. काही काळ कुणीही बोललं नाही. फक्त गंगेचा आवाज आणि श्रीकृष्णांचे शब्द कानात घुमत राहिला. थोड्या वेळाने अर्जुन उठला. त्याच्या डोळ्यात ओल होती. कृष्णा, या सर्व सत्यांनंतरही आशा आहे का? कृष्ण मंद स्मित करून म्हणाले, अर्जुना, आशा हीच माझी मूर्ती आहे. जिथे मनुष्य सत्याची आठवण ठेवेल तिथे मी असतो. जिथे एखादं मूल प्रेमाने देवाचं नाव घेईल तिथे मी श्वास घेतो. कलियुग अंधाराचं नाही, ते परीक्षेचं युग आहे. ज्याने मनातील प्रकाश जपला तोच माझा खरा भक्त. त्यांनी हात वर केला आणि गंगेच्या दिशेने पाहून मंत्रोच्चार केले. त्या क्षणी आकाशातून मंद पावसाचे थेंब पडायला लागले. जणू विश्वच स्वतः त्या पाच सत्यांची साक्ष देत होतं. त्या रात्री पांडव झोपले नाहीत. प्रत्येकाच्या मनात वेगवेगळ्या विचारांची भरती होती. पण एक गोष्ट मात्र ठाम होती, श्रीकृष्णांचे शब्द त्यांच्या मनात कोरले गेले होते. काळाच्या ओघात द्वापर संपलं, कलियुग सुरू झालं, पण त्या रात्री श्रीकृष्णांनी सांगितलेली पाच सत्य अजूनही जिवंत आहेत. कारण जेव्हा एखादा माणूस संपत्तीला देवापेक्षा वर ठेवतो, जेव्हा संबंध व्यवहार बनतात, जेव्हा धर्म प्रदर्शनात हरवतो, जेव्हा वेळेतून माणूस स्वतःला हरवतो आणि जेव्हा प्रेमाऐवजी लोभ जगावर राज्य करतो, तेव्हा त्या दिव्यरात्रीचे शब्द पुन्हा कानात घुमतात. कलियुग येईल, पण ज्याच्या अंतःकरणात प्रेम, करुणा आणि सत्य असेल तिथे मी सदैव असेन. गंगेचा आवाज आजही सांगतो, कृष्णाचे ते पाच सत्य फक्त भविष्य नव्हते, ते माणसाच्या आत्म्याचा आरसा होतं. मला आशा आहे की हा व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा आणि कमेंटमध्ये जय श्रीकृष्ण नक्की लिहा.